नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी मित्रांनो आपण पाहतोय आज आपण weekly current affair. Weekly current affair आपण दर रविवारी weekly currentaffairs घेत असतो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आजचा 17 तारखेचा पहिला प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे हायब्रिड क्वांटम सुपर कॉम्प्युटर विकसित केले आहे? तर लक्षात ठेवा आपल्या देशाने, ठीक आहे, ओके, तर सॉरी आपल्या देशाने जपानने विकसित केलेलं आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, नुकतेच मुंबई ओपन 25 चे विजेतेपद कोणी जिंकले आहेत? जिल टेचमनने जिंकले आहे. पॅरा आर्चरी आशिया कप 25 मध्ये भारताने किती सुवर्ण पदक जिंकले आहेत? तर 6 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. आपण मित्रांनो वन लाईनर घेतो, लक्षात ठेवा, दर रविवारी पूर्णपणे आपण सगळेचे सगळे क्वेश्चन एकदा रिवाइज करतो. ठीक आहे, कोणता देश फेब्रुवारी 25 मध्ये प्रथमच आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थाच्या वार्षिक परिषदेचे आयोजन करत आहे? तर आपला देश भारत देश करत आहे. 25वा इंटरनॅशनल इंडियन फिल्म अकादमी पुरस्कार 25च्या कोणत्या शहरात आयोजित केले जातील? तर जयपूरमध्ये आयोजित केले जाणार आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने अलीकडे HJT 36 jet ट्रेनरचे नाव काय दिले? यशस दिले. नेक्स्ट, नवीन नदी बंधन योजना कोणत्या राज्यामध्ये जाहीर करण्यात आली आहे? तर पश्चिम बंगालमध्ये जाहीर करण्यात आली आहे. राज्य व राज्य सार्वजनिक विद्यापीठांच्या माध्यमातून गुणवत्ता उच्च शिक्षणाचा विस्तार नावाचा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? नीती आयोगाने केलेला आहे. राष्ट्रीय उत्पादकता दिवस केव्हा कधी साजरा केला जातो? तर 12 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. एक्स विंग्ड रायडर कोणत्या दलामध्ये आयोजित करण्यात आले आहे? भारतीय वायुसेना, भारतीय लष्कर, वरील दोन्ही बरोबर. अलीकडे कोणत्या देशातील संशोधकांनी मानवी मेंदूतील अशी यंत्रणा शोधून काढली आहे की जी इतरांची भावनिकता ओळखण्यास मदत करते? ठीक आहे, इस्रायल देशाने केलेलं आहे. ठीक आहे, पुढं जमिनींचे आरोग्य वाढवण्यासाठी अलीकडेच कोणत्या राज्यात हर खेत स्वस्थ खेत मोहीम सुरू करण्यात आलेली आहे? तर हरियाणा राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढं महाराष्ट्राचे नवीन वनबल म्हणून प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? एम श्रीनिवास राव, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे कोणत्या देशाच्या सैन्याने अधिकृतपणे घोषणा केली आहे की ते यापुढे ट्रान्सजेंडर व्यक्तींना सैन्यात भरती केले जाणार नाही? तर अमेरिका. ठीक आहे, पुढं सेंद्रिय खत उत्पादन देशात कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर पंजाब राज्य प्रथम स्थानावर आहे. नवीन प्राप्तिकर विधेयक 25 कोणत्या कायद्याची जागा घेणार आहेत? आयकर कायदा 1961. कोणत्या देशाने कृत्रिम प्रकाश संश्लेषणाद्वारे अंतराळात रॉकेट इंधनासाठी ऑक्सिजन तयार केला आहे? तर भारत, चीन, तर उत्तर आहे चीन देशाने केलेला आहे.
थाई पुसम उत्सव 25 कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? तमिळनाडू राज्यात सुरू झाला आहे. ठीक आहे. नुकताच चर्चेत असलेला मोरंड गांजल सिंचन प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर लक्षात ठेवा, तमिळनाडू राज्यातील आहे. ठीक आहे. 18 तारखेचे बघतो आपण प्रश्न आणि कालचा प्रश्न होता 18 17चा होता प्रश्न 20वा. उत्तराखंड येथे पार पडलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने एकूण किती पदके जिंकले? तर 201 पदके जिंकलेली आहेत. भारताने कोणत्या देशात सोबत मिशन 500 सुरू केले आहे? तर अमेरिकेसोबत केलेले आहे. Knight Commander of the Order of the British Empire हा किताब कोणत्या व्यक्तीस प्रदान करण्यात आलेला आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एन चंद्रशेखरन यांना दिलेला आहे. कोणत्या देशाने दक्षिण चीन समुद्रातील पहिल्या खोल पाण्याच्या अंतराळ स्थानकाच्या बांधकामाला मान्यता दिलेली आहे? तर चीनने मान्यता दिलेली आहे. अलीकडे जोथम नापत कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान झालेले आहे? वानुआतू. गुंतवणूकदारांना निष्क्रिय MF folio track करण्यास मदत करण्यासाठी सेबीने टिंबटिंब लॉन्च केले आहे. तर मित्रा लॉन्च केलेलं आहे. कोणत्या भारतीय कंपनीने फॉरवर्ड फास्टर सस्टेनेबिलिटी अवॉर्ड 25 जिंकला? तर NTPCने जिंकलेला आहे. RBIने SBIचे मुख्य महाव्यवस्थापक यांना न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचे प्रशासक म्हणून नियुक्त केले. त्यांचं नाव काय? श्रीकांत आहे. ठीक आहे. 38व्या पालिका लक्षात ठेवा. राष्ट्रीय खेळाची राजा बालिंदर सिंग ट्रॉफी कोणी जिंकली? तर सेवाने जिंकली, म्हणजे सर्व्हिस म्हणजे कोण? सेनादल. अलीकडे हाफ मॅरेथॉन 57 मिनिटापेक्षा कमी वेळेत पूर्ण करणारा पहिला व्यक्ती कोण ठरला? जेकब <clears throat> कपलिमो, लक्षात ठेवा, किंवा त्याला नाव आहे कल्पिमोने, लक्षात ठेवा. व्यापार बळकट करण्यासाठी अलीकडे EFTA desk कोणी सुरू केले? तर आपल्या भारत देशाने सुरू केलं आहे. नुकतेच लॉन्च करण्यात आलेल्या I am या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? गोपीचंद पी हिंदुजा. कोणत्या राज्य सरकारने अलीकडे Swiss Indian chamber of commerce सोबत सामंजस्य करार केला आहे? तर कर्नाटक सोबत करार केला आहे. कोणत्या कंपनीद्वारे भारत आणि अमेरिका दरम्यान डिजिटल कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी समुद्राखालून 50,000 किलोमीटर केबल टाकण्यात येणार आहे? तर मेटा, लक्षात ठेवा मेटा. इस्रोने कोणत्या IITने यांनी संयुक्तपणे शक्ती प्रोसेसरवर आधारित स्वदेशी RISC controller for space application IRIS विकसित केले आहे? तर मद्रास, IIT Madras. IPL 25 सह होस्ट म्हणून थम्सअपच्या जागा कोण घेईल आता? कॅम्पा कोला घेणार आहे. नुकताच दिल्ली पोलिसांचा 78वा स्थापना दिवस कधी साजरा करण्यात आला? 16 फेब्रुवारी. नुकताच राष्ट्रीय बदाम दिन कधी साजरा करण्यात येतो? 16 फेब्रुवारी.
महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नामदेव शिरगावकर. महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर एकनाथजी शिंदे यांना गौरवण्यात आले. ठीक आहे. 19 फेब्रुवारी शिवजयंती होती, लक्षात ठेवा. ठीक आहे. कालचा त्या दिवशीचा प्रश्न होता, ICC champions trophy स्पर्धा 25 साठी कोणत्या माजी भारतीय खेळाडूची ब्रँड अँबॅसेडर निवड करण्यात आलेली आहे? शिखर धवनची निवड करण्यात आलेली आहे. जपानच्या कोणत्या शहरात शिवजयंती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलेला आहे? टोकियोमध्ये उभारण्यात आलेला आहे. ब्राह्मोस एनर्जी पुढील पिढीच्या सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची कोणत्या वर्षामध्ये पहिली उड्डाण चाचणी होईल? तर लक्षात ठेवा, 2027 मध्ये उड्डाण होईल. स्पोर्ट्स स्टार SS पुरस्कार 25 पहिल्या महिला स्पोर्ट्स ऑफ the year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? मनु भाकर यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. अलीकडे चर्चेत असलेले अपरिचितता विधेयक कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर पश्चिम बंगालशी संबंधित आहे, है ना. स्पोर्ट्स टिको म्हणजे स्पोर्ट ICO ने जाहीर केलेल्या 100 टॉप पेड ॲथलेटिक्सच्या यादीत कोण अव्वल आहे? क्रिस्टियानो रोनाल्डो अव्वल आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आदिमहोत्सव 25 चे उद्घाटन कोठे केले? नवी दिल्लीमध्ये केलेले आहे. भारत टेक्स 25 चे आयोजन कोठे होणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये होणार आहे. भारतातील सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश कोण आहे? तर अमेरिका देश आहे. IPL 25 साठी रॉयल चॅलेंज बँगलोरचे कर्णधार म्हणून कोणाला बनवण्यात आले आहे? रजत पाटीदार. राजस्थान सरकारने अजमेरच्या फोय सागर तलावाचे नाव बदलून वरुण सागर की आणि किंग एडवर्ड मेमोरियल बिल्डिंगचे नामकरण काय केले आहे? तर महर्षी दयानंद विश्रांत गृह असे नाव करण्यात आलेले आहे. आयुष्यमान भारत वय वंदन योजना अलीकडे कोठे सुरू करण्यात आली? पुदुचेरीमध्ये सुरू करण्यात आली. अलीकडे चर्चेत असलेले आना मोदी शोला राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर केरळ राज्यात आहे. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच Swiss Indian chamber of commerce सोबत सामंजस्य करार केलाय? कर्नाटक सोबत करार केला आहे. भारताने कोणत्या देशात धर्म गार्डियन युद्ध अभ्यास आयोजित केला आहे? तर जपान सोबत आयोजित केला आहे. अलीकडे अदानी ग्रीनने कोणत्या देशातून $442 दशलक्ष किमतीचे पवन ऊर्जा प्रकल्प मागे घेतले? तर श्रीलंका देशाचे. भारताच्या औषध नियामकाने मंजूर केलेल्या भारत बायोटेकच्या ढेकूळ त्वचारोग लसीचे नाव काय आहे? बायो बघा लंपी वॅक्सिन, लक्षात ठेवा. अलीकडे विज्ञानातील अधिक महिलांसह जगाची कल्पना करा मोहीम कोणी सुरू केली आहे? युनेस्कोने सुरू केली आहे. अलीकडे नेपाळ आणि कोणत्या देशाने हायड्रो नेपाळ प्रकल्पासाठी सामंजस्य करार केला आहे? तर फ्रान्सने केलेला आहे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आणि बॉर्डर गार्ड बांगलादेश यांच्यातील 4 दिवसीय 55वी महासंचालक डीजी स्तरीय बैठक कोठे सुरू करण्यात आली? तर लक्षात ठेवा, नवी दिल्ली.
ठीक आहे. 20 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय सामाजिक न्याय दिन असतो, लक्षात ठेवा. दशावतार नाटकाचा प्रयोग अलीकडे कोठे सुरू झाला? कालचा प्रश्न होता, म्हणजे त्या दिवशीचा प्रश्न महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने कितवा वित्त आयोग स्थापण्यास मंजुरी दिली आहे? तर 6वा वित्त आयोग स्थापण्यास मंजुरी दिली आहे. कोणत्या मंत्र्यांनी MSME mutual credit guarantee योजना सुरू केली आहे? अर्थमंत्री सीतारामन यांनी सुरू केली आहे. अलीकडे सुरेश रेड्डी, ऍक्च्युली सुरेश इथे जर पाहिला गेला थोडासा डिटेल पाहिजे, सुरेश के रेड्डी पाहिले ते यांनी कोणत्या देशाचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आले? तर इजिप्तचे. ते सध्या कुठे होते? ब्राझीलचे होते, है ना. मल्टीलॅटरल नेव्हल एक्सरसाइज कमांडो 25 कोणत्या देशात आयोजित करण्यात आले? तर इंडोनेशियामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, इंडोनेशियामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ज्ञानेश कुमार यांची फेब्रुवारी 25 मध्ये देशाचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त नियुक्त करण्यात आली? हे जरा इथे चुकले मित्रांनो, 26वे लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, विज्ञान क्षेत्रातील महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी विज्ञानातील अधिक महिला असलेल्या जगाची कल्पना करा ही मोहीम कोणी सुरू केली आहे? युनेस्कोने सुरू केली आहे. नो मनी फॉर टेरर परिषद चौथी आवृत्ती कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? म्युनिक शहरात आयोजित करण्यात आली आहे. भारतातील पहिल्या उभ्या बायोफिशियल सोलर प्लांटचे टिंबटिंब येथे उद्घाटन झाले, तर नवी दिल्ली. पुढे कोणत्या IITने सेल्फ क्लिनिंग हीटिंग फॅब्रिक विकसित केले आहे? IIT Guwahati. 25च्या महिला प्रीमियर लीग कोठे सुरू झाले? वडोदरा. शाश्वत ऊर्जेचा वापर करून कृषी उत्पादनांचे जतन करण्यासाठी सौर निर्जलीकरण तंत्र कोणत्या IITच्या शिक्षा केंद्राने सुरू केले आहे? IIT Kanpur. पुढे institute of chartered accountant of इंडियाचे 73वे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चरणजोत सिंग नंदा. 44वे मराठवाडा साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? Chhatrapati Sambhaji Nagar. Trust transforming relationship utilising strategic technology भारताने कोणत्या देशासोबत 25 मध्ये महत्वपूर्ण खनिजामध्ये सहकार वाढवण्यासाठी उपक्रम सुरू केला आहे? अमेरिका. स्वीडिश एरोस्पेस आणि संरक्षण कंपनी सॅप आणि टिंबटिंब यांनी प्रगत लेझर चेतावणी प्रणालीसाठी करार केला आहे, तर हाल. नेक्स्ट, ब्रिक्स 25 शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये पंचायतीच्या हस्तांतरणाची स्थिती 24च्या अहवालमध्ये कोणते राज्य अव्वल स्थानी आहे? तर कर्नाटक राज्य अव्वल स्थानी आहे. प्रतिष्ठित sports star SS award 25 मध्ये special recognition game changer award कोणाला मिळाला आहे? तर जय शहा यांना मिळाला आहे. 25 मध्ये होणाऱ्या इंडियन प्रीमियर लीगचे कितवे संस्करण होणार आहे? तर 18वे होणार आहे. ठीक आहे, 21 फेब्रुवारी पाहतोय मित्रांनो आपण यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची कितवी जयंती साजरी होत आहे? 395वी जयंती साजरी होत आहे. कोणत्या देशामध्ये तिरुवल्लूर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? फिलिपाईन्समध्ये. भारताने कोणत्या देशासोबत व्यापार दुप्पट करण्यावर सहमती दर्शवली आहे? कतार देशासोबत. नवी दिल्लीतील नवीन महाराष्ट्र सदनातील प्रशासनाच्या निवासी आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? विमला आर. पुढे स्टॅनफोर्ड संस्थेच्या 24च्या निर्देशाकडून नुसार कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान विषयक कौशल्याचा प्रचार प्रसार तसेच उपलब्धच्या बाबतीत कृत्रिम बुद्धिमत्ता प्रचार प्रसार भारताचा कितवा क्रमांक लागतो? पहिला क्रमांक लागतो. कोणत्या देशाने अलीकडेच आशिया मिश्रित सांघिक बॅडमिंटन चॅम्पियनशिप 25 जिंकली? इंडोनेशिया जिंकलं. इंडोनेशिया जिंकलं, लक्षात ठेवा. चीन हारलेलं आहे. भारत पाचवं. कोणत्या राज्य सरकारने जी सफल योजना सुरू केली आहे? गुजरात राज्याने सुरू केली आहे. हिंदी महासागर परिषदची 8वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर मस्कत ओमानमध्ये आयोजित करण्यात आली आहे. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन केव्हापासून सुरू झाले? 21 फेब्रुवारीपासून सुरू झालेलं आहे. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या ठिकाणी येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा नव्या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले? तर राजकोटमध्ये करण्यात आलेलं आहे. आयकर विधेयक 25चा अभ्यास करण्यासाठी लोकसभेने कोणाच्या अध्यक्षतेखाली, ठीक आहे बघा, ओके, 10वा प्रश्न राहिला होता आपला, ठीक आहे. 19वे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन केव्हापासून सुरू होणार आहे? 21 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं आयकर विधेयक 25 अभ्यास करण्यासाठी लोकसभेने कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदीय समिती स्थापन केली आहे? तर बैजयंत पांडा, लक्षात ठेवा. आणि आता फास्टॅग हा फक्त ऑनलाईन असेल. पूर्व टिंबटिंबपासून सर्व टोल नाक्यावर फक्त ऑनलाईन स्वरूपातच टोल वसूल केला जाणार आहे. तर उत्तर 1 एप्रिल पासून. कोणत्या संस्थेने मध्ये मोफत पायथॉन ऑनलाईन कोर्स सुरू केलाय? तर इस्रोने केलेला आहे. भारतात पहिल्यांदा फेब्रुवारी 25 मध्ये ट्रान्सजेंडरचे संमेलन कोणत्या ठिकाणी घेण्यात आले? तर अजमेरमध्ये घेण्यात आलेले आहे. ठीक आहे, थोडा एक पॉइंट आहे, लक्षात ठेवा. दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? Rekha Gupta. Asia mix team badminton championship 25 स्पर्धेत भारताचे कितवे स्थान आहे? 5वे स्थान आहे. 71 राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर हरियाणा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, 9वी ग्लोबल बिझनेस समिट 25 कोठे आयोजित करण्यात आली? तर नवी दिल्ली.
भारताने रॉकेट मोटरसाठी जगातील सर्वात मोठे 10 टन प्रोपेलंट मिक्सर विकसित केले आहे. तर कोणी? भारताने केलेले आहे. ठीक आहे. आजचा 22 फेब्रुवारी. देशातील पहिला 3D printing बंगला कोठे तयार करण्यात आला? पुण्यामध्ये करण्यात आला आहे. अलीकडे दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? रेखा गुप्ता. कोणत्या IITने सेल्फ क्लिनिंग हिटिंग फॅब्रिक विकसित केले? गुवाहाटी. ठीक आहे. जागतिक सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? 20 फेब्रुवारी. मिझोरम एन्जॉलमध्ये पहिला स्कायवॉक सुरू करण्यात आला. इस्रोने जगातील सर्वात मोठे प्रोपेलंट मिक्सर विकसित केले. अलीकडे वन मॅन ऑफिस नावाची ऑनलाईन सेवा कोणी सुरू केली? LIC. अलीकडे टोपोलॉजिकल कोरवर आधारित जगातील पहिली क्वांटम चिप कोणी लॉन्च केली? मायक्रोसॉफ्ट. भारतीय प्रीमियम सांगोला आणि भगवा डाळिंबची पहिली व्यावसायिक चाचणी खेप कोणत्या देशात समुद्रमार्गे पाठवण्यात आली? ऑस्ट्रेलिया. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी भारतातील पहिल्या ओपन एअर आर्ट वॉल म्युझियमचे उद्घाटन कोठे केले? मौसम भवन. भारतात नुकतेच चर्चेत असलेले जेव्हिलियन अँटी टँक गायडेड क्षेपणास्त्र कोणत्या देशाकडून घेणार आहे? अमेरिका. विधानसभेत भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? UP, Uttar Pradesh. 2025 Miss world स्पर्धेचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तेलंगणा. नुकतेच प्रकाशित हवामान जोखीम निर्देशांक 25 नुसार जगात भारतात क्रमांक किती आहे? 6वा आहे. नुकतेच 10व्या आंतरराष्ट्रीय महिला संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? बंगलोर. आंतरराष्ट्रीय बालकला कर्करोग दिवस कधी साजरा करण्यात येतो? 15 फेब्रुवारी. अलीकडेच 11,000 वनडे धावा करणार दुसरा सर्वात जलद कोण फलंदाज बनला आहे? रोहित शर्मा. मिलिंद रेगे यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? क्रिकेट. अलीकडे कोणत्या राज्य सरकारने गुटखा आणि पान मसाला 1 वर्षांनी बंदी घातली? झारखंड. स्टँडर्ड चार्टर्ड इंडियाचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? BPD Singh. 24चा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर उत्तर आहे अमिताभ बच्चन यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे. आपण उद्या सोमवार मित्रांनो, उद्या रेग्युलर आपलं आपलं रेग्युलर लेक्चर असतं आणि दर संडेला कंपल्सरी वीकली रिव्हिजन असतं, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होईल. ठीक आहे. आज आपण इथे थांबू, उद्या याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.